गायरानधारकांवर अन्याय होऊ देणार नाही असे प्रतिपादन जमीन अधिकार आंदोलनाचे जिल्हाध्यक्ष विश्वनाथ गवारे यांनी केले आहे. एकोणीस जून रोजी परभणी जिल्ह्यातील असलेल्या पालम तालुक्यातील वाडी खुर्द गावाचे काही गायरानधारक ग्रामस्थ महिला पुरुष परभणी जिल्हाधिकारी यांना त्यांच्यावर होत असलेल्या अन्यायाच्या विरोधात निवेदन देण्यासाठी आले होते. त्यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन निवेदन दिले आहे की आमच्या गायरानावर पारधी समाजाचे काही लोक अतिक्रमण करण्याचा प्रयत्न करून आम्हाला धमकावत आहे. आम्ही गावातील स्थानिक रहिवासी असून एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून आम्ही गायरान जमीन कसत आहोत, पण आमच्या गायरान जमिनीवर जाणीवपूर्वक अतिक्रमण करण्याचा हा प्रयत्न करत आहेत. यानंतर जमीन अधिकार आंदोलनाचे जिल्हाध्यक्ष विश्वनाथ गवारे यांनी या गायरानधारकांची भेट घेत आत्मीयतेने विचारपूस करत अडचणी जाणून घेतल्या आणि गायरानधारकांचं नेमकं काय म्हणणं आहे हे जाणून घेतलं आणि सर्व गायरानधारकांना आश्वस्त केलं आहे की जमीन अधिकार आंदोलन हे नेहमी गायरानधारकांच्या पाठीशी उभी आहे आणि जमीन अधिकार आंदोलनाचा पाठिंबा आपल्या पाठीशी आम्ही नेहमी उभी आहोत. कोणत्याही गायरानधारकांवर व अन्याय होऊ देणार नाही. यावेळी जमीन अधिकार आंदोलनाचे विश्वनाथ गवारे, त्यासोबतच गायरानधारक असणारे निवृत्ती हत्यांबिरे, व्यंकटी हत्यांबिरे, विक्रम हत्यांबिरे, गौतम कांबळे, पंकज एंगडे, चांदू मोरचाटे, अरुणा गायकवाड, मारुती हत्यांबिरे, बालाजी फले, वैभव मोरताटे यांच्यासह वाडी गावातील गायरानधारक यावेळेस उपस्थित होते.
आज जिल्हाधिकारी का अधिकाऱ्याला पालम तालुक्यातील वाडी ह्या गावची मंडळी गायरानधारक येऊन त्यांनी जिल्हाधिकाऱ्याला निवेदन दिले आणि त्यांचं घराणं त्यांनी जिल्हाधिकाऱ्याला सांगले. ह्या वाडी गावामध्ये पालमची जी मंडळी त्यांचं आणि त्या गायरानाचा काही संबंध नाही, परंतु यांच्यावर दाब दडप करून जबरदस्ती ताबा करण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे आणि प्रयत्नाच्या माध्यमातून ते वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं कामं करतात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
कामं करतात म्हणजे पेट्रोल घेऊन येणं, डिझेल घेऊन येणं, चाकू सुऱ्या घेऊन येणं, यांना मारायच्या धमक्या देणं, यांना हाकलून दे देणं असं त्याचा प्रयत्न चालू आहे. हे स्थानिकचे रहिवासी आहेत, हे स्थानिकचे रहिवासी असून बाहेरच्यानं येऊन तिथं यांच्यावर यांच्यावर दादागिरी करणं हे बरोबर नाही.
हम्म. हम्म.
म्हणून मी आज जमीन अधिकार आंदोलनाच्या माध्यमातून आपल्या ह्या प्रकरणाला आपल्याला मी माझ्या जमीन अधिकार आंदोलनाच्या वतीनं पाठिंबा दे देत आहे.